लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 फेब्रुवारीच्या भागामध्ये मध्यरात्री कलाने अद्वैतला आजमवण्यासाठी जबरदस्त ट्रिक केलेली आहे. एक साधा व्हॉइस नोट आणि त्यानंतर अद्वैत धावत पळत खऱ्यांच्या घरी आलेला आहे. आणि असं कलाने काय सांगितलंय, अद्वैत का घाबरला आणि याच्यावरून कलाला अद्वैतवरील आपल्या असलेल्या प्रेमाची कशी जाणीव झाले आणि कलाची युक्ती कशी कामी आले, एकमेकांच्या वरती असलेलं प्रेम जाणून घेण्यासाठी सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. 10 फेब्रुवारीच्या भागामध्ये अद्वैतला घेऊन आता सरोज खूप मोठं आता काहीतरी कॉन्ट्रॅक्ट असतं ते फायनल करण्यासाठी त्यांच्या चांदेकरांच्या ऑफिसमध्ये निघालेली असते. त्यावेळेला आता इकडे कला चेन पडत नसते अद्वैत शिवाय, म्हणून कला अद्वैतला कॉल करत असते. पण त्याच वेळेला सरोज हे सगळं पाहते, ती कॉल कट करून टाकते. कॉल कट करत सरोज सांगायला लागते, हे बघ अद्वैत, आजची ही मीटिंग आहे ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि आजच्या मीटिंगवरती फोकस कर, हे असे फालतू कामं करत बसू नको, असं म्हणत ती अद्वैतला या सगळ्यामध्ये ही कामं करण्यासाठी नकार देते आणि आता ती फोन कट करते. कला विचार करते, हे काय म्हणजे ह्याला माझा फोन पण घेता येत नाहीये, साधं माझा ब्रश घेऊन याला इकडे येता आलं नाही, एक फोन घेता येत नाहीये, याचं चाललंय तरी काय, असं म्हणत कला थोडीशी चिडचिड करत असते. इकडे अद्वैत ऑफिसला पोहोचत असतो. तोपर्यंत आता रोहिणी येते आणि राहुल तुझं काय चाललंय, तुला काय वाटतं छोट्या मोठ्या गोष्टी आपण केल्या म्हणजे आपण यशस्वी झालो का? आत्ता फक्त एक यशाची पायरी आपण चढलेलो आहोत, पण तुझा फोकस या गोष्टीवरून हलून देऊ नको. यावरती आता इकडे राहुल म्हणायला लागतो, कोणता फोकस, काय बोलतेस तू मम्मा? यावरती रोहिणी सांगते, तुला काय वाटतं ह्या नयनाला आपण तिचं हे केलंय तर आता काही तू गप्प बसून जाशील का? ते काही नाहीये, तुला या सगळ्यामध्ये आता पुढचं काम करायला पाहिजे. आपला फोकस काय आहे, चांदेकरांची सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेणं आणि त्यासाठी त्या दृष्टीने तुला प्रयत्न करायला पाहिजेत, ही गोष्ट तुला का कळत नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता इकडे तोपर्यंत नैना यांच्या दाराच्या बाहेर येऊन उभी राहिलेली असते. नैना या दोघांचं सगळं बोलणं ऐकत असते आणि त्याच वेळेला नैनाच्या कानावरती पडतं आणि त्यावेळेला राहुल म्हणतो, हो मम्मा तू मला बरं झालं जाणीव करून दिलीस, ते मला आठवण करून दिलीस, खरंच माझा फोकस हलत होता, माझा फोकस हलल्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं की आपला मेन हे आहे ते म्हणजे चांदेकरांची प्रॉपर्टी ही आपल्या नावावरती करून घेणं आणि ते आपल्याला विसरून चालणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला चांदेकरांची प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घ्यायची आहे. हे चांदेकर फक्त नावाला राहिले पाहिजेत, पण आपल्याला या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टींची शहानिशा करून आपली ही प्रॉपर्टी नावावरती घेतली पाहिजे. असं म्हटल्यावर ती नैना हे सगळं ऐकते आणि अरे बापरे, ही तर लोक अगदी माझ्या याचंच काम करतायत, मग या लोकांना मी मदत करायलाच पाहिजे. म्हणून नैना लपून छपून हे ऐकत असते दोघांचं बोलणं. त्यावरती रोहिणी आता इकडे साधारण तिला अंदाज येतो की नैना बाहेर आहे, मग ती नैनाला फरफटत आतमध्ये आणते आणि काय ग, या घरामध्ये तुला फक्त मोलकरणीचं स्थान दिलेलं आहे ना, आणि असं असताना तू या सगळ्यामध्ये आता आमचं बोलणं चोरून ऐकशील, लाज नाही का वाटत आहे तुला, असं म्हणत ती नैनाला फरफटत आणते. नैना विचार करते, आत्ता माझा हिच्याशी मतलब आहे म्हणून, नाहीतर मला ज्या पद्धतीने हिने फरफटत आणलाय ना त्या पद्धतीने मी हिला सोडणार पण नाहीये, सोडलं पण नसतं आणि हिला अद्दल तर चांगलीच घडवली असती. आणि त्यावरती ती म्हणते, mom in law, sorry sorry Rohini madam, अहो तुम्ही माझ्यावरती चिडणं साहजिक आहे, पण मी तुम्हाला जे काही सांगते ना ते तुम्ही ऐका. म्हणजे सांगायला गेलं तर या सगळ्यामध्ये मी पण तुमच्या कामाचीच आहे, थांबा एक मिनटं, असं म्हणत ती आता हळूच दाराला कडी घालते आणि ती सांगायला लागते, तुम्ही हे जे काही करताय ना यामध्ये मी तुमची साथ देऊ शकते, मला सुद्धा या चांदेकरांचा काही पुळका नाहीये, तुम्हाला चांदेकरांचा राग आहे, ती प्रॉपर्टी हवी आहे, तर मी पण या सगळ्यात तुमची मदत करू शकते. बघा तुम्ही मला जर का आपलंसं म्हटलं तर मी नक्कीच तुम्हाला या सगळ्यामध्ये फायद्याची ठरेन, कारण आत्तापर्यंत तुम्ही बघितलं ना मी कधीही कुठेही काहीही करू शकते ते. असं म्हणत नाही ना या प्लॅनमध्ये मला सामील करून घ्या, मी तुमची मदतच करेन असं समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण रोहिणी काही इतकी मूर्ख नसते की नैनाला सहजासहजी या प्लॅनमध्ये सामील करून घ्यायला. तिला नैना मुळातच पटत नसते की ती राहुलच्या आयुष्यात असावी, तर तिला प्लॅनमध्ये सामील करून घेण्याचा काही प्रश्नच येत नसतो. त्यावरती रोहिणी म्हणते, काय ग तू काय आमची बरोबरी करतेस काय, तुला काय वाटलं की तू इथे आम्हाला चार गोष्टी येऊन सांगशील आणि आम्ही मूर्खपणे या गोष्टी ऐकू आणि तुला सपोर्ट करू, चल आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, तुझ्या मदतीची किंवा तुझ्या कोणत्याही कामाची आम्हाला काही गरज नाहीये, चालती हो इथून, असं म्हणत चिडलेली रोहिणी आता नैनाला बाहेर काढते. आणि त्यावरती राहुल म्हणतो, हिचं जरा अतिच झालंय हो, हिच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे. रोहिणी म्हणते, ते काम तू माझ्यावरती सोड, तू फक्त आपल्या फोकस हलू देऊ नकोस की काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला या चांदेकरांची प्रॉपर्टी सगळी घ्यायची आहे, थोडी थोडी की नाही, आपल्याला असे तुकडे फेकल्यासारखं काहीच नको. इकडे आता कला आमटी करत असते आणि त्याच वेळेला काजल येते आणि काजल म्हणते, बघू कशी झाली आमटी, मला वाटीमध्ये टेस्टसाठी दे, असं म्हणत ती आता कलाला वाटी आमटीमध्ये आमटी वाटीमध्ये टेस्ट करायला सांगते. तोपर्यंत कला सांगते, तुला माहिती आहे का अगं घरी मी होते ना तेव्हा सुद्धा सोहम असंच, म्हणजे जरा घरात काही चालू असेल ना शिजवणं की लुडबुड लुडबुड याची कधी थांबतच नाही, हा याची लुडबुड चालू आणि हा ना सतत हे टेस्टला दे ते टेस्टला दे, असं म्हणत कला आता तिला सांगत असते. तोपर्यंत तिला सुद्धा आता सोहमची आठवण येते आणि त्याच वेळेला ती सांगते, मी बाहेर तुझी आमटी टेस्ट करते. आणि आमटी टेस्ट करण्यासाठी ज्या वेळेला ती बाहेर येते त्याच वेळेला कला सुद्धा कशी आमटी झाली म्हणून तिला विचारायला बाहेर येते.
त्याच वेळेला ती पाहते तर काय, तिकडे आता काजू नाही तर तिथे तिला अद्वैत दिसतो. अद्वैत सांगत असतो, अगं the perfectionist Advait Chandekar याच्याकडून चार गोष्टी शिकून घे, आमटी बनवलीस ना तू? यावरती कला म्हणते, हो आमटी बनवली, छानच आमटी झाली असेल. यावरती अद्वैत म्हणतो, छान? अगं आमटीमध्ये तू काही मीठ तरी टाकलेस का? द अद्वैत चांदेकर याच्याकडून शिकून घे परफेक्शनिस्ट कसं बनायचं. कला म्हणते, अरे देवा खरंच की काय, मी आमटीत मीठच टाकलं नाही, सॉरी सॉरी हं, असं म्हणत कला सांगते, सॉरी माझ्याकडून चूक झाली. अद्वैत म्हणतो, मग काय, परफेक्शनिस्टकडे कधीही टेस्ट येताना परफेक्ट असलं पाहिजे. यावरती कला म्हणते, हो का परफेक्शनिस्ट? आणि त्यावेळेला काजल म्हणते, ताई अगं काय बोलतेस? काजलला त्यावेळेला काहीच गोष्टी कळत नाहीत आणि आता काजल विचार करायला लागते, हे काय चाललंय. आणि त्यावरती मग आता इकडे संगीता येते. संगीता आल्यावरती मग आता संगीता म्हणते, काय झालं, काय चाललंय तुमचं सगळं? यावरती आता इकडे काजू म्हणते, तुला माहितीये का हिचं काय चाललंय? अगं the perfectionist, the perfectionist असं बोलते, हिला सगळीकडे ना परफेक्शनिस्ट दिसतोय. त्यावरती संगीता म्हणते, म्हणजे काय? त्यावरती कला सांगते, गप्प बस काजे, काजू गप्प बस. त्यावरती काजल म्हणते, नाही नाही, मी तर काही गप्प बसणार नाहीये, मी तर सांगणारच सगळ्यांना ओरडून ओरडून की नक्की काय आहे ते. अगं हिला अद्वैत दाजींची इतकी आठवण येते की तिला सगळीकडे तेच दिसतायत, तेच दिसतायत आणि तिची नजर काही कुठून हटायलाच मागत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता म्हणते, काय ग काजे, काय चाललंय हिचं? यावरती काजल म्हणते, बघ आई तूच बघ आता काय चाललंय ते. असं म्हणत कलाची थट्टा मस्करी चालू असते. कला मात्र गप्प बसा, काय चाललंय तुमचं असं म्हणायला लागते. मग काजूसोबत संगीता पण तिला चिडवायला लागते. त्यानंतर कला आता कपडे वाळत घालण्यासाठी बाहेर येते. त्यावेळेला सुद्धा काजू बाहेर येते आणि तिला पुन्हा एकदा काजलच्या ठिकाणी अद्वैत दिसायला लागतो. आणि कपडे वाळत घालताना आता इकडे अद्वैत सांगत असतो, काय तुला परत एकदा संधी मिळालेली आहे the perfectionist Advait Chandekar याच्याकडून कपडे कसे वाळत घालायचे हे शिकण्याची, मग या संधीचं तुला सोनं करायलाच पाहिजे. यावरती कला म्हणते, गप्पा बस, मला कळतं कसे कपडे वाळत घालायचे, तू मला सांगायची काहीही गरज नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, असं कसं? अगं मी नाही सांगणार तर कोण सांगणार तुला? चल मी तुला सांगतो कसे कपडे वाळत घालायचे. असं म्हणत अद्वैत तिला हे असे कपडे वाळत घाल, ते तसे कपडे वाळत घाल, हे असं कर, ते तसं कर, असं आता ओरडून ओरडून सांगत असतो. आणि ॲक्च्युली तिकडे अद्वैत नसतो. कला म्हणते, तू गप्प बसशील का? तू गप्प बसायचं काय घेशील? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ मी काही गप्प बसणार नाहीये आणि तुला सांगतच राहणार, जोपर्यंत तू परफेक्टली काम करत नाहीस तोपर्यंत मी हेच करत राहणार आहे. असं म्हणत कला सुद्धा हट्टाला पेटते. कला हट्टाला पेटते. इकडे आता ओरडायला लागतो अद्वैत आणि मग कला चिडते, बाद झालं आता तुझं हे बाद झालेलं आहे, मी या सगळ्यामध्ये तुझं आता काहीही ऐकणार नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. अद्वैत तिच्या अंगावरती ओरडतो, कला चिडते. चिडलेली कला तिकडे असलेली पाण्याची बादली घेते. बादली घेऊन मग ती आता बादली आता ओतायला लागते इकडे अद्वैतच्या डोक्यावरती. पण ती बादली अद्वैतच्या डोक्यावरती ओतलेलीच नसते, ती बादली ओतलेली असते काजूच्या डोक्यावरती आणि काजू हे सगळं पाहतच बसते. काजू आता विचार करायला लागते, काय चाललंय ताईचं, आणि ती ओरडते, ताई काय करतेस तू हे सगळं, असं म्हणत ती आता कलाच्या नावाने ओरडायला लागते. कला आता जोरात आवाज देते, काय झालं? यावरती मग आता ती सांगायला लागते, अगं तू मला का ओलं केलेलं आहेस, असं म्हटल्यावरती आता इकडे परत एकदा ती सांगते, अच्छा म्हणजे तुला आत्ता सुद्धा अद्वैत दाजी सगळीकडे दिसत आहेत का, असं म्हटल्यावरती आता इकडे कला थोडीशी लाजते. काजू तिला सांगायला लागते, तुझं ना काय चाललंय मला खरंच कळत नाहीये. मग आता तोपर्यंत कलाला धक्काच बसतो. काजू सांगते, थांब आत्ताच्या आत्ता तुझं नावच सांगते मी आईला जाऊन, असं म्हणत ती आता इकडे आतमध्ये येते. कला तिच्या मागोमाग येते, काजे काजे थांब, काजू थांब, नको असं करूस, गुंड्या थांब, असं म्हणत ती आता गुंड्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण गुंड्या काही थांबायला तयार नसते. तोपर्यंत गुंड्या आत येते आणि आता संगीताला सांगायला लागते, आई या कलाताईचं काय झालंय ग, हिचं काय बिनसलंय, म्हणजे आता हिला या सगळ्यामध्ये आता काहीच कळत नाहीये की नक्की ही काय करते ते. यावरती मग आता इकडे सांगायला लागते संगीता, काय ग कले तुझं काय चाललंय, तू काय करतेस, म्हणजे सारखं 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 तुझं आपलं चाललंय तरी काय. त्यावरती कला म्हणते, आई कुठे काय, काही नाहीये. यावरती संगीता म्हणते, बास कर आता तर मला तुझं काय ऐकायचंच नाहीये, तिला काय भिजवलंस? कला सांगते, नाही मी तिला नाही भिजवलं. यावरती मग आता सांगायला लागते संगीता, तू न गप्प बस, मला तर तुझं काही कळत नाहीये, तुम्ही दोघी जणी काय करताय काय भांडताय खरंच काय कळत नाहीये, आणि तुझं हे पहिलं बंद कर, लक्ष कुठे, तू करतेस काय, असं म्हणत आता इकडे ती कलाला ओरडते. कलाला ओरडल्यावरती मग आता इकडे कला निघून जाते आणि ती विचार करते, अच्छा म्हणजे हा अद्वैत मला इतका त्रास देणार आणि मी गप्प बसायचं का? अजिबात नाही, मी तर गप्प बसणार नाही आणि याला पण गप्प बसू देणार नाहीये. मला जर का त्रास होतोय तर मी याला सुद्धा त्रास देणार म्हणजे देणारच, असं म्हणत चिडलेली कला आता अद्वैतला मेसेज करते, पण अद्वैत मेसेजच रिप्लाय देत नाही. मग कला म्हणते, अच्छा आता तू मेसेजला रिप्लाय देत नाहीयेस ना, मग बघ काय करते ती मी, असं म्हणत ती आता तिला जो मेसेज टाईप करायचा असतो तो मेसेज ती आता एक एक शब्द, म्हणजे मी तुला फोन करत होते, तू फोन पण मी एक शब्द सेंड, तुला एक शब्द सेंड करत होते, एक सेंड, असं असं करत ton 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 ती आता मेसेजवरती मेसेज करत राहते. आणि ठीक आहे, मला जसा त्रास होतोय ना तसाच तुला त्रास आता मी होऊ देणार आहे, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला सुद्धा हा त्रास मी देणार, असं म्हणत ती आता टन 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 करत मेसेजवरती मेसेज पाठवायलाच लागते. आणि हे सगळं चालू असताना आता इकडे अद्वैत असतो ऑफिसमध्ये. ज्या वेळेला अद्वैत ऑफिसमध्ये असतो आणि त्याला मेसेजवरती मेसेज, मेसेजवरती message ton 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 send होत असतात, तोपर्यंत समोर बसलेली असते सरोज. आणि सरोज सगळ्या माणसांना म्हणजे तिच्या सगळ्यांना कामगारांना समजावून सांगत असते की आता आपल्याला या मोठ्या ऑर्डरवरती फोकस करायचा आहे, कोणत्याही बाबतीत या ऑर्डरच्या बाबतीत हलगर्जीपणा करून चालणार नाहीये, नो फोन्स कॉल नाही. आणि असं म्हणत ती अद्वैतकडे पाहते. अद्वैतकडे पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे त्या लगेचच ती आता अद्वैतला सुद्धा सांगायला लागते की हे बघ, आता आपल्याला काहीही करून चालणार नाहीये, फोन कॉलवरती कोणत्याही प्रकारे कॉन्सन्ट्रेट करून चालणार नाहीये, ही ऑर्डर करणं महत्त्वाचं आहे. अद्वैत ते मेसेज पाहत असताना मग सरोज त्याला पाहते आणि ती विचार करते की हे काय चाललंय, म्हणजे मी ह्याला इतकं समजवण्याचा प्रयत्न करते तरी सुद्धा याला काही गोष्टी कळतच नाहीये, हा अजूनही तिच्याच ह्याच्यामध्ये पडलाय का, ह्याचं करू तरी काय. आणि त्यावेळेला आता मात्र इकडे ती फोन कट करायला सांगते. त्यावरती आता अद्वैत लगेचच फोन तो घेत नाही आणि आता कला अधिकच चिडते, म्हणजे काय, मी इतके ह्याचे ton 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 message वाचवले तरी सुद्धा याला काही फरकच नाही पडला. नाही नाही, आता मात्र हे काही मला खरं नाही वाटत आहे, ह्याला काहीतरी वेगळीच ट्रिक करायला पाहिजे, असं म्हणत ती आता वेगळी ट्रिक करते. इकडे अद्वैत विचार करत असतो, हिचे इतके मेसेज का? अद्वैत ते मेसेज पाहतो आणि तोपर्यंत आता इकडे सरोज सांगायला लागते, हे बघ आपल्याला सगळ्या गोष्टीमध्ये आता ऑर्डरबद्दल एकदा आता पूर्ण बोलून घ्यायला पाहिजे, कुणी कुठची कामं करायची, काय करायचं हे आता डिस्ट्रीब्युशन पण झालं पाहिजे, असं म्हणत ती आता सगळं सांगत असताना तिकडे राहुल येतो. राहुल खुर्चीवरती मोबाईलवरती बसलेला असतो. सरोज आता कामांचं वाटप करत असते. त्यावरती राहुल विचार करतो, नाही नाही, जर का मी इथे बसलो तर माझं काही खरं नाहीये, उगाचच मला या सगळ्यामध्ये इथे बसवून ताबडतोब हे लोक मलाच हे करायला लावतील कामं. त्यामुळे तो आता सांगायला लागतो, ठीक आहे मी निघतो इथून. यावरती आता अद्वैत म्हणायला लागतो, राहुल बस की, तू कुठे चाललास? यावरती राहुल म्हणतो, नाही नाही, मला ना एक थोडंसं महत्वाचं काम आठवलंय, ते काम करून मी येतो, असं म्हणत राहुल तिकडून पळ काढतो, जेणेकरून त्याला कामं करायला लागू नये. म्हणजे जितकं काही फक्त फुकट मिळवता येईल तेवढं फुकट मिळवायचं, कामं करायची वेळ आली की पळून जायचं, हे राहुल आणि रोहिणी या दोघांचं ब्रीदवाक्यच असतं आणि ते त्याच्यावरतीच चालत असतात. इकडे आता कला विचार करत असते की हे काय, मी ह्याला इतके मेसेज केले, इतके मेसेज करून सुद्धा हा माझ्यासाठी अजिबात काही फोन उचलत नाहीये, मेसेजला रिप्लाय देत नाही. इतक्या वेळा टिन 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 घंटी वाजवली तरी पण नाही, नाही नाही, आता मला गप्प बसता येणार नाहीये. याला या सगळ्यामध्ये ना अद्दल घडवलीच पाहिजे. म्हणजे किती वेळ हा मला इग्नोर करू शकतो? मला इकडे किती त्रास होतोय ह्याला काही कळतंय का? याला काही कळूनच घ्यायचं नाहीये. ते काही नाही, मी आता याला धडा शिकवणार असं म्हणत कला आता तिच्या डोक्यामध्ये एक वेगळीच युक्ती करते. अद्वैत आपल्याला अटेन्शन देत नाहीये किंवा अद्वैत आपल्याला लक्ष देत नाहीये, म्हणून आता जो ती काही निर्णय घेणार असते आणि त्यामुळे सरोजला जबरदस्त धक्का बसणार असतो. मग आता कलाचा हा सगळा हे चालू असताना नैना विचार करत असते, नाही नाही, या लोकांनी जो काही प्लॅन केला या प्लॅनमध्ये यांनी मला सामील करून घ्यायलाच पाहिजे, कारण ती माणसं आता माझीच आहेत. जी माणसं चांदेकरांच्या विरोधात, कला आणि अद्वैतच्या विरोधात, ती माझीच माणसं ना. मला या सगळ्यामध्ये त्यांचं मन जिंकायला पाहिजे आणि काहीही झालं तरीसुद्धा मला त्यांच्या मनामध्ये माझी जागा निर्माण करायलाच पाहिजे. म्हणजे रोहिणी आणि राहुल हे दोघं जण आपल्याला सपोर्ट करावे एवढी तिची एक प्रामाणिक अपेक्षा असते की जेणेकरून चांदेकरांना त्रास देता येईल. मग काय करू काय करू, सगळ्यात पहिले ही कामं बंद झाली पाहिजेत. ही कामं जोपर्यंत चालू आहेत तोपर्यंत मला काही या सगळ्यामध्ये विचार करायलाच वेळ मिळणार नाहीये आणि म्हणून मला या सगळ्यामध्ये ही कामं पहिली थांबवायला पाहिजेत. पण कामं कशी थांबतील, नाहीतर सगळ्यांना मी वाईट होईन ना. काय करू काय करू, हां मी जर का आजारी पडले किंवा मला लागले हे जर का समोर आलं तर माझी कामं आपोआपच थांबतील ना, असा विचार करत ती आता तिकडे एक स्टूल घेते. स्टूलावरती चढल्याचं पडल्याचं नाटक करत मोठ्याने ओरडायला लागते. ओरडता ओरडता ती आता सगळ्यांना आवाज देते, अंजू अंजू मी पडले, अंजू मी पडले, लवकर या लवकर या, असं म्हणत ती आता सगळ्यांना आवाज देऊन बोलवायला लागते. तोपर्यंत तिच्या आवाजामुळे आबा, अंजू, रोहिणी सगळेजण येतात आणि आता इकडे रोहिणी हुशार, कपटी माणसाला कपटी माणसाची चाल बरोबर कळते, त्याप्रमाणे तिला आता चाल कळलेली असते आणि ती आता सांगायला लागते काय नाटक करते ही. यावरती आता इकडे सांगायला लागते, नाही ना नाही नाही, मी नाटक नाही करत आहे, मी फॅन पुसण्यासाठी वरती चढले पडले. त्यावरती रोहिणी म्हणते, हे बघ अंजू, हिची नाटकं मला काही आजची माहिती नाहीयेत, मला हिची नाटकं आधीपासून माहिती आहेत, त्यामुळे काही गरज नाहीये, उचलू दे हिला, उठू दे हिला आणि आता उठून जाईल ही इकडून, त्यामुळे तू काही ते करू नकोस. आबा पण निघून जातात आणि त्यावरती मग आता सांगायला लागते, लगेचच इकडे ही बोलायला लागते, ठीक आहे तुम्हाला जर का माझ्याबद्दल काहीही पडलेलं नाहीये तर ठीक आहे, तुम्हाला खोटं वाटतंय तर खोटं, पण आता मी काही तुम्हाला सांगू शकत नाही की खरंच मला लागलेलं आहे ते, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिकडून उठते, ते स्टूल उचलते आणि निघून जाते. आता रोहिणी सांगते, हे बघ अंजू, हिच्या या नाटकांना भुलू नकोस, ही पक्की नाटकी बाई आहे, असं म्हणत ती आता अंजूला या सगळ्यामध्ये पडू नको असं सांगते. आणि रोहिणी विचार करते, का ही सगळी नाटकं करते, कधी हिची नाटकं समजतील. इकडे कलाला चैन पडत नसते, अद्वैत काही तिला भेटत नसतो. मग कला कसला तरी व्हॉइस मेसेज करून कोणीतरी आजारी आहे असं काहीतरी करते. मग अद्वैत येतो, सगळ्यांना ठीकठाक पाहतो, कला हसायला लागते, कसं फसवलं. अद्वैत चिडतो, तिकडून रागारागात निघून जातो. कला त्याच्या मागे येते, अद्वैत चांदेकर चांदेकर थांब ना, अरे असं काय करतोयस? आणि अद्वैत रागवून निघून जातो. अद्वैत घरी आल्यावरती सरोज विचारते, काय रे तू ऑफिसमधून कुठे गेला होतास? अद्वैत म्हणतो, काही नाही अगं, मी घरीच यायला निघालो होतो, पण त्या खरेने व्हॉइस नोट पाठवला. यावरती मग आता सरोज म्हणते, कसला व्हॉइस नोट? यावरती तो सांगतो, काही नाही, खोटा व्हॉइस नोट. मग सरोज चिडते, आता ही खोटं पण बोलायला लागली, कळतंय का तुला ती काय करते ते, आणि तू मूर्ख अडकत चाललायस याच्यामध्ये, असं म्हणत सरोज त्याच्यावरती चिडते, रागवते, आरडते, ओरडते. आता या सगळ्यातून कला अद्वैतचा प्रेमाचा फुलणारा बहर पाहणार.